नमस्कार मंडळी, आज आपण आंबा कलम बांधणी आणि सक्सेस टिप्स बघणार आहोत. आंबा कलम बांधणी केल्यानंतर सक्सेस मिळण्यासाठी कोणत्या टिप्स आपण फॉलो करायला पाहिजेत, काय काळजी घ्यायला हवी आहे, हे सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रो, सर्वप्रथम आंबा कलम बांधणीसाठी आपण हा असा पिशवीमध्ये आंब्याची रोपं तयार करून घ्यायची आहेत. बाठा आपण पिशवीत टाकल्यानंतर तो साधारणतः 3 ते 4 आठवड्यात उगवून येतो आणि नंतर मग त्या बाट्यावरती आपण कलम बांधणी करू शकतो. आता बाठा पिशवीतच का टाकायचा, त्याचे काय फायदे आहेत आणि काय तोटे आहेत याबद्दल सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्याची लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन बघा. तर अशा या रोपांवरती ह्या स्टेजला असताना म्हणजे साधारणतः तांबडा किंवा हिरवट पाने व्हायला लागल्यानंतर आपण त्याच्यावरती कलम बांधणार आहोत. मित्रो, आता कलम बांधायचं म्हटलं की त्यासाठी काडी हवी आहे आणि ती काडी ही चांगल्या मातृवृक्षाची काढणार आहोत. या ठिकाणी ऑलरेडी काड्या काढलेल्या आहेत, आपण पाहू शकता. अतिशय निरोगी काड्या आणि चांगले डोळे फुटलेल्या. हा जो डोळा आहे, आपण या काडीचे डोळे या ठिकाणी पाहू शकतो, हे फुगलेले आहेत. तर अशा काड्या आपण चांगल्या मातृवृक्षाच्या कलम बांधणीकरता निवडणार आहोत. साधारणतः 15 सेंटीमीटर, 10 ते 15 सेंटीमीटर लांबी त्या काडीची आपण ठेवणार आहोत. आणि याच्या व्यतिरिक्त कलम बांधण्यासाठी प्लास्टिकची पट्टी लागते, साधारणतः 1 इंच रुंदीची आणि एक 15 सेंटीमीटर लांबीची पट्टी आपल्याला त्यासाठी लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त कलम बांधणी करण्यासाठी चाकू वापरला जातो. एक मिनिट, हा grafting नाईफ फाल्कॉन कंपनीचे जे grafting नाईफ आहेत, चाकू आहेत, ते अतिशय चांगले असतात, ते वापरण्यास हरकत नाही. तर अशा या चाकूच्या सहाय्याने आपण कलम बांधणी करणार आहोत. तर या ठिकाणी आपण पाहूयात या रोपावरती कलम कसं बांधायचं. सर्वप्रथम असा शेंडा उडवून घ्यायचा आहे आणि उभा छेद आपण त्या खोडावरती देणार आहोत. आणि नंतर जी कलम काडी आहे तिला V shape आपण दोन्ही बाजूने देणार आहोत, म्हणजे पाचरीसारखा आकार देऊन जेवढा आपण छेद दिलेला आहे तेवढंच ह्या काडीचा पाचर आपण काप काढणार आहोत आणि बरोबर त्याच्यामध्ये उभ्या छेदात ते पाचरीसारखी काडी ठेवून नंतर ती अशा प्रकारे व्यवस्थित प्लास्टिकच्या पिशवीने गच्च बांधणार आहोत, जेणेकरून तो खुंट आणि वरची कलमाची काडी एकत्र चिकटतील आणि पावसाचं पाणी किंवा आपण ज्यावेळेस त्याला पाण्याची गरज असते तेव्हा पाणी घालतो त्यावेळेस ते पाणी आत जाऊ नये यासाठी आपण ती पट्टी व्यवस्थित बांधणार आहोत. मित्र हो, अशा प्रकारे आपण जर चांगल्या निरोगी काड्या वापरल्या आणि बांधणी करताना व्यवस्थित, आता या ठिकाणी आपण पाहू शकतो, एक मिनिट हात काढा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही काडी दाखवा ना, एक्स्ट्रा आहे ती, इथंच हे पकडा. आता काडी जाड आहे आणि खाली जो खुंटा आहे तो अतिशय लहान आहे, परंतु एका बाजूने हात काढा जवळ, हे जुळवून द्या ना एका ठिकाणी. हां, एका बाजूने खुंट आणि ती काडी जुळवून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने हे एक्स्ट्रा आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता, दुसऱ्या बाजूने एक्स्ट्रा राहिलं तरी चालेल, एक बाजू कुठली तरी त्या ठिकाणी जुळवून यायला हवे. घ्या, जेणेकरून खुंट आणि कलम काडीचा व्यवस्थित एक संद होऊन तो कलम यशस्वी होतो. तर अशा प्रकारे आपण कलम काडी ही खुंटावरती बांधल्यानंतर सर्वसाधारणपणे 1 ते 2 आठवड्यात ती काडी फुटण्यास सुरुवात होते. अशा प्रकारे ही बांधलेली काडी साधारणतः 1 ते 2 आठवड्यात फुटायला लागते आणि त्यानंतर सर्वसाधारणपणे एक 10 ते 11 महिन्यात अशी विक्रीयोग्य आणि लावण्यायोग्य चांगली आंब्याची कलमं तयार होतात. तर अशा प्रकारे आपण मित्र घरच्या घरी आंबा कलम करू शकतो आणि अगदी व्यावसायिकदृष्ट्यासुद्धा आपण यशस्वीरित्या आंबा कलमे करू शकतो. मित्र, आपल्याला याबद्दल जर काही शंका असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून पेजला फॉलो करा आणि जास्तीत जास्त मित्रांशी शेअर करा. धन्यवाद.